मित्रांनो नमस्कार, मी योगेश गारडे बळीराजा यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आपण पाच ते सात महिन्यापूर्वी आपल्या बळीराजा डेअरी फार्म म्हणून हा जो प्रोजेक्ट सुरू केला होता, त्यामध्ये आपण आपल्या जे रॉ मटेरियल आहे ते रॉ मटेरियल शेण आपण आता आपल्या आपला जो आधीचा प्रोजेक्ट होता बळीराजा गांडूळ खत प्रकल्प, त्या प्रकल्पाच्यासाठी आपण ते जे शेण आहे ते यामध्ये आपण यूज करणार आहे. मित्रांनो, याआधी आपण हा प्रोजेक्ट बळीराजा गांडूळ खत प्रकल्प आपल्या दोन हजार वीसमध्ये सुरू केला होता आणि वाशिम जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे आपल्याला शक्य होईल त्या ठिकाणी आपण शेतकऱ्यांना गांडूळ खत देण्याचा प्रयत्न केला. गांडूळ खतसुद्धा आपण एकदम चांगल्या क्वालिटीचा शेतकऱ्यांना देण्याचा प्रयत्न केला आणि आज आपण आपल्या या प्रोजेक्टमध्ये आपलं स्वतःचं शेण यूज करतो आहे. आपण याआधी गांडूळ खत तयार करताना म्हणजे शेण हे बाहेरून विकत आणलं, म्हणजे जवळपास पाच हजार रुपये ट्रॉली या दराप्रमाणे आपण शेण विकत आणलं आणि आपला प्रोजेक्ट आपण सुरू केला होता. सांगण्याचं तात्पर्य माझा असा आहे की आपला जो प्रोजेक्ट आहे बळीराजा गांडूळ खत डेअरी फार्म, त्या प्रोजेक्टमध्ये आपण सध्या आपल्या दुधाचा जो कॉस्ट आहे तो साठ रुपये या दराप्रमाणे आपण विकतो आहे. तर साठ रुपयाचा रेशो आपल्याला जर वाढवायचा असेल तर आपल्याला त्याआधी आपल्या ज्या प्रोडक्शन आपलं जे प्रोडक्शन आहे त्याची व्हॅल्यू जर आपल्याला वाढवायची असेल तर आपल्याला हे रॉ मटेरियल आपण जे शेण विकतोय त्या शेणाचं व्हॅल्युएशन आपल्याला ते पण वाढवायचं असेल तर आपल्याला त्याच्यासाठी एक पर्याय म्हणून गांडूळ खत आहे. तर आपण गांडूळ खत हे जवळपास तीस किलोची एक बॅग आपण शेतकऱ्यांना पाचशे रुपयाला विकतोय. तर अशा पद्धतीने तुमच्या दुधाचा तुम्ही जो रेशो आहे, जे रेट आहे तो त्या म्हणजे गांडूळ खत असेल किंवा शेणखत ह्या ह्या हे विकून तुम्ही त्याचा एक रेट जो आहे तो वाढवू शकता. या बेडमध्ये आपण सुरुवातीला म्हणजे दोन हजार वीसचे हे बेड आहेत तेच आपण आता यूज करतोय. आपण या बेडमध्ये सुरुवातीला हे जे बांबू आहेत ते बांबू यूज केले होते या बेडमध्ये. तर आता हे बांबूची एक त्याची एक लिमिट संपली, त्यामुळे आता आपण हे लोखंडी पोल आता यूज करतोय. तर सर्व शेतकऱ्यांनी लोखंडी पोलच यूज करावे असा माझा उद्देश नाही आहे. तुम्ही तुमच्या तुमच्या सोयीप्रमाणे त्याला त्या ठिकाणी तुम्ही म्हणजे बांबूसुद्धा यूज करू शकता. पण माझ्या बेडला खूप दिवस झाल्यामुळे मी तो एक निर्णय घेतला आणि त्या ठिकाणी ते लोखंडी पोल जे आहेत ते यूज करतो आहे. आणि तुम्हाला मी त्याच्यामध्ये जे यूज होणारं जे रॉ मटेरियल आहे, जे शेतकरी आपल्या शेतामध्ये कुजवतात दाखवतो. आता हे जे कुटार आहे हे कुटार आपण शेतकरी बांधव आपले याला कुजण्यासाठी हे सोडतात, हे टाकून देतात उकिरड्यामध्ये. आणि त्यांचा उद्देश असा असतो की हे हे कुटार कुजल्यानंतर आपण त्याचा शेणखत म्हणून शेतामध्ये वापर करायचा. आता हे सहजासहजी म्हणजे कुजणारा ही वस्तू नाही आहे की आपण टाकली आणि ही कुजणार, तर याच्यासुद्धा काही प्रक्रिया असतात. त्याचप्रमाणे तुम्हाला मी शेण दाखवतो. जे आपले शेतकरी बांधव आहेत ते उकिरड्यामध्ये शेण टाकतात आणि ते शेण वर्षभर ते कुजवायची प्रक्रिया करतात आणि ते शेण आपल्या शेतामध्ये शेणखत म्हणून यूज करतात. तर मी हे बेड भरण्यासाठी म्हणजे हे जे आता मी बेड लावलेले आहेत हे बेड भरण्यासाठी या ठिकाणी एक एक महिन्यापूर्वी इथेच जे माझं शेण आहे ते आपल्या गोठ्यामधलं निघलेलं ते शेण या ठिकाणी टाकलं होतं. आणि ते शेण म्हणजे एक महिनाभर मी थोडा दुसऱ्या कामामध्ये असल्या कारणास्तव इथे म्हणजे शेण या बेडमध्ये भरण्याचं बाकी होतं. आणि हे तुम्हाला मी शेण दाखवतो, ते शेण कशा प्रकारे कुजलेलं आहे. हे जे एक ट्रॉलीभर शेण बघा मी टाकलं होतं, ते हे शेण जे आहे ते या शेणाची तुम्हाला मी वरची लेअर दाखवतो. ईद साधारण ईदभर ती लेअर असेल, ती लेअर बघा बघा हे शेणाची ईदभर लेअर होती. ही ईदभर लेअर या बेडमधल्या गांडुळांनी इकडे शिरकाव करत हे पूर्ण जे शेण आहे त्या शेणाची काय दशा करून टाकली बघा. म्हणजे हे शेण त्यांनी एक नंबर क्वालिटीमध्ये त्यांनी त्याचं एक चांगल्या प्रकारचं खत तयार केलेलं आहे. हे बघा शेण आणि हे गांडूळ दाखवतो मी तुम्हाला. हे या ठिकाणी गांडूळ, हे बघा, हे पूर्ण जे शेण आहे म्हणजे जवळपास ईदभर जी लेअर आहे ती बघा किती एकदम भुसभुशीत आणि बारीक करून टाकलं. तर तुम्ही आता जे शेण बघितलं ते शेण आपले शेतकरी बांधव उकिरड्यामध्ये टाकतात, वर्षभर त्यावर प्रक्रिया करतात आणि ते कुजण्याची वाट बघतात. ते शेण गांडुळांनी साधारण एक महिन्यामध्ये एकदम दर्जेदार क्वालिटीचं तयार केलेलं आहे. उद्देश एकच की गांडूळ जे आपण म्हणतो शेतकऱ्यांचा मित्र आहे, तर खरंच तो मित्र आहे. म्हणजे त्यांनी एक महिन्यामध्येच ते एकदम चांगल्या क्वालिटीचं शेणखत त्या ठिकाणी आता तयार केलेलं आहे. पण शेतकरी बांधवांनो हे बघा, आता ते जे शेण तिकडे मी टाकलं होतं एक महिन्यापूर्वी, ते शेण अशा पद्धतीचं एकदम ताजं शेण होतं. हे बघू शकता, हे शेण अशा पद्धतीचं ताजं शेण होतं ते. आणि त्या शेणाचं त्या गांडुळांनी या पद्धतीचं खत तयार केलं. अजून आपल्याला काय हवं? आपण जे काळं सोनं म्हणतो ते काळं सोनं म्हणजे हेच. माझा मूळ उद्देश तुमच्या सांगण्यात मित्रांनो आला असेल की शंभर टक्के आपण जे आपलं शेतकरी बांधव जे कुटार किंवा शेण कुजवण्याचा प्रयत्न करतात तो शंभर टक्के प्रयत्न म्हणजे सक्सेस होतो, पण एक वर्षानंतर एक वर्षानंतर आपण त्याला कुजून आपल्या शेतामध्ये टाकू शकतो. पण त्यामध्ये ते ते शेण टाकल्यानंतर त्यामध्ये प्रॉब्लेम असा होतो हुमणी अळी होणं किंवा ह्या इतर ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टीला आपल्याला समोर जावं लागतं.
तर तुम्हाला दाखवल्याप्रमाणे तितक्या जबरदस्त क्वालिटीचं खत आपण आपल्याच घरी तयार करू शकतो. हे बघा, सध्या गोठ्यामध्ये दूध काढण्याचं काम आपलं सुरू आहे.
मित्रांनो, आपण सर्वांनी शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार व्यक्त करतो, खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. आपण माझ्या बळीराजा डेअरी फार्म या चॅनलवरती, यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर त्या चॅनलला लाईक करा, त्याला शेअर करा आणि फॉलो करा. खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार.